नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मागच्या काही वर्षात मी दाखवलेलं आहे की 3 बाय 10 फुटाच्या ज्या लागवडी आहे, आपण माणे फार्ममध्ये आलेलो आहे आणि इथं आपण आपल्या पद्धतीने 3 बाय 10 फुटावर प्लांटेशन केलेलं आहे. आणि आज आपण प्रत्यक्ष बघणार आहे की कशा प्रकारे त्याला सेटिंग झालेली आहे, कशा प्रकारचे आंबे लागलेले आहेत. आपण प्रत्यक्ष आज बागेत जाणार आहे. झाडांची हाईट तुम्ही बघू शकता की किती छोटी हाईट आहे आणि आंब्यांची संख्या पण सुद्धा बघू शकता. मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आंबे जर आपल्या शेतामध्ये लागले तर नक्कीच आपल्याला आनंद होईल आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती हे आंबे तोडू शकतो. आपली मेन कन्सेप्ट काय आहे की लांब लांब झाडं लावली की त्याची उंची वाढेल, उंची वाढली की ती 20 फूट 30 फुटापर्यंत झाडं होतात आणि नंतर मग आंब्याच्या झाडावर चढून तोडावे लागतात आंबे. त्या आंब्याच्या फळापर्यंत आपण पोचू शकत नाही किंवा फवारणी शेड्यूल मेंटेन करू शकत नाही, आंब्याची तोडणी चांगली करू शकत नाही. आंब्याची तोडणी करत असताना देठ ठेवून आपल्याला आंब्याची तोडणी करावी लागते, तर ते पॉसिबल होत नाही. एक्सपोर्टसाठी आंबा जो आपल्याला करायचा पाठवायचा आहे तर त्याला देठ ठेवून आंबा हा तोडावा लागतो आणि त्यासाठी या संकल्पना, वेगवेगळ्या संकल्पना आपण राबवलेल्या आहेत. 3 बाय 12 फुटाची, 3 बाय 10 फुटाची, 3 बाय 14 फुटाची अशा वेगवेगळ्या लागवडी प्रत्यक्ष आपण केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आता हा बघा, इथं सुंदर असा आंबा नॅचरल पद्धतीने पिकलेला आहे. हे बघा किती सुंदर नॅचरल पिकलेला आंबा आपल्याला भेटलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही लागवडी करा. क्लोज प्लांटेशन, कमी जागेत जास्त उत्पादन. आता ज्यांच्याकडं 1 एकर जागा, 1 एकरपेक्षा कमी आहे त्यांनी 3 बाय 10वर लागवडी करा. ज्यांच्याकडे 1 एकर ते 3 एकर आहे त्या लोकांनी 3 बाय 12वर लागवडी करा आणि ज्या लोकांकडे 3 ते 5 एकर आहे अशा लोकांनी 3 बाय 14 फुटावर लागवड करा, जेणेकरून सगळ्या मॅन्युअली आपल्याला हँडल करता येईल, मॅन्युअली किंवा यांत्रिक साधनाने ह्या सगळ्या गोष्टी हँडल करता येतील. बघू शकता किती सुंदर असे आंबे लागलेले आहेत आणि घसाने लागतात आंबे अशा पद्धतीने.
प्लांटेशन करताना रोपांची निवड चांगली करा आणि त्याचबरोबर एकूण रोपांच्या 10% रोपं पॉलिनेशनसाठी वेगळी टाका, जेणेकरून चांगलं पॉलिनेशन होईल, उत्पादन चांगलं येईल. बघा काय सुंदर क्वालिटी आहे आणि हाईट बघा मित्रांनो, हाईट बघा. फक्त 7 फुटाच्या आतील झाड आहेत, 7 फुटाच्या आतील. सुंदर कन्सेप्ट आहे. प्रत्यक्ष या, प्रशिक्षण घ्या, मोफत प्रशिक्षण आहे. मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आपल्या कुठल्याही जमिनी पडीत पडून देऊ नका. आज आपण शेतकरी असाल, उद्योगपती असाल, नोकरी करत असाल, आपल्या घरी शेती आहे, शेती आहे परंतु पडून आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला आंब्याची लागवड करता येऊ शकते. संडे फार्मिंग आहे मित्रांनो, संडे फार्मिंग, संडे फार्मिंग आहे. तुम्ही रविवार टू रविवार जरी आंब्याची शेतीमध्ये गेला तरी चांगल्या प्रकारे उत्पन्न येऊ शकतो. खूप छान उत्पादन आहे. आणि हे उत्पादन जे आहे बहुवार्षिक पीक आहे, बहुवार्षिक पीक आहे. एकदा प्लांटेशन केलं की पुढील 40 ते 50 वर्ष तुम्हाला वेगळा खर्च करायची गरज नाही. झाडं जिवंत राहतील, ती उत्पादन 100% तुम्हाला देतीलच. त्याचबरोबर निसर्गाचं संवर्धन होईल आणि तुमच्या शेतीतून उत्पादन येईल, तुमच्या कुटुंबाला आर्थिक हातभारसुद्धा लागेल. तर कशी वाटली ही 3 बाय 10ची बाग, एकरी 1,500 झाडं? नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.